परत बट्ट्या लावा, पण हप्ता फिरवायचा. माझ्याकडे हप्ता पोहोचला पाहिजे.
हो.
बाकी कुणी काय तकलीफ दिली तर सांगायचं लगेच मला. माझ्या पोरांना सांगतो आप्पाच्या नावाने बॉम्ब बॉम्ब करायला.
अप्पा, तो अंबादासचा यशवंत आणि त्याच्या पोरांनी पार धिंगाणा घातलाय. सूत गिरणीच्या गोदामात शिरली. संगती त्यांच्या न्यूज चॅनल वाल्यांची पण टीम आहे. आता दूध डेअरीकडे गेलेत ते. भीमाला पण मारलंय. मी त्यांना
अंबादासने छू म्हटलं आणि यशवंतदादा पिसाळलेल्या कुत्र्यासारखा आप्पाच्या मागे लागला. आप्पाची जेवढी म्हणून सत्ता केंद्र होती ती त्याने हादरवून सोडली. डेअरीचा सगळा कारभार अंबादासने सोडल्यावर आप्पाच पाहत होता. आप्पाच्या आशीर्वादाने होणारे सगळे काळे धंदे दादाने कसलीही भीड न बाळगता उघडे पाडले. नुकताच सत्ताधारी पक्षात गेलेला आप्पा अडचणीत आला. त्याचं ताजं ताजं मिळालेलं मंत्रीपद धोक्यात आलं.
नवनिर्वाचित अन्न पुरवठा मंत्री अप्पाराव कोंडे पाटील यांना पक्षांतर्गत चौकशीला सामोरं जावं लागलं असून दूध घोटाळ्याच्या प्रकरणात महिनाभरातच त्यांना लागलं.
चौकशी मागे लागली. एका फडतूस कार्यकर्त्याने आप्पाच्या इब्रतीला धक्का द्यावा हे आक्रीत घडलं होतं.
मंत्री महोदयांच्या स्वतःच्या मतदारसंघातले त्यांचेच कार्यकर्ते त्यांच्या विरोधात गेले असून यशवंत नावाच्या एका सामान्य कार्यकर्त्यानं ह्या घोटाळ्याला वाचा फोडली आहे.
आप्पा खवळला होता.
सविस्तर वृत्तासाठी भेटूया छोट्याशा ब्रेकनंतर.
अप्पा, मी बोलतोय.
बोला मारुती बाबा.
बघताय का टीव्ही बघताय?
हा,
आंब्याच्या पोरांनी पार वाजवून टाकली राव तुमची.
येतात काही गोष्टी कानावर येत आहेत.
सगळी लफडी बाहेर काढली की हो. नाही आता मंत्रीपद तरी राहील का नाही बघा तुम्ही.
नाही, एवढा काय परिणाम होणार नाही, बघू आपण.
म्हटलं होतं मी तुम्हाला अप्पा, साप आहे तो उलटून डसेल एक ना एक दिवस तुम्हाला.
आपलाच माणूस आहे तो, तुम्ही समजावून बघा एकदा त्याला.
मी काय समजावणार हो? तुमच्या जीवावर उड्या मारल्या त्यांनी, आता तुम्हीच बघा, ठरवा काय करायचं ते.
काय आप्पा, नाही पर नागड करून टाकला आमच्या यशवंताच्या पोरांनी तुम्हाला. औ
हम्म, राजकारणात कमरेखाली वार करायचे नसतात अंबादास.
आम्ही कुठे गेला आप्पा? हा, आम्हाला नीती नियम माहितीत की यशवंत केलं ते आप्पा. नाही नाही, कसं झालं, ही पोरं तुमची ताकद होती ना, तुम्ही ऐन मोक्यावर त्यांना दिलं टाकून स्वतःचा फायदा बघितला ना, मग ते चिडले. हो, आणि तुम्हाला आता मंत्रीपद धोक्यावर आल्यावर आमची आठवण झाली होय.
अंबादास, सत्ताधारी पक्षात राहून मनासारख्या गोष्टी करायला वेळ लागतो.
टाइम झाला आप्पा. अजून लय भानगडी बाहेर यायच्यात तुमच्या. तुमची लॉजवरची ती बाई बरोबरची नागडी शिडी आहे यशवंताकडं.
अंबादास,
<laughs>
ये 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 ये.
ए यशा, तुला अप्पानं बोलावलंय.
कुणी?
अप्पा ना.
काय काम आहे?
मला नाही माहित.
हॅलो बाबा. खरे दमलायस का?
अरे व्यायाम करतो यार.
अरे ते आप्पाने भेटायला बोलवलंय मला.
हा, आणि डिस्टर्ब नको करू मला.
अहो हळू.
हा आप्पा, नाही फोन कट करून प्रॉब्लेम सुटणार आहेत का? निगोशिएट करा आप्पा, निगोशिएट करा. हो. <laughs> त्याच्या आईचा आप्पा आणला.
अरे यशा, कशाला फोन करतो रे?
हॅलो,
त्या अमराजला फोन करून विचार ना. चल.
हं? अ, काय झालं यशाचं?
त्या आप्पाला नाडलाय, आप्पा मारतोय त्याची चांगली आता.
हं? अहो, मग तुम्ही मध्ये पडा की.
ए, तुम्हाला नको छानपणे शिकू,
अहो त्याला मारतील बिरतील.
मारतील त्याचे तुकडे करतील आता.
आणि मग तुम्ही, अहो तुम्ही जरा बघा की.
तू चल ग लांब उभा राहा, आम्ही आमचं बघू.
अहो अहो अहो, अहो.
चला.
मग तुम्ही कशाला आहे? हा?
तुझ्या ताईची चल.
आ? आओ, आओ, अहो, बघा की जरा. आओ, आओ, आओ.
हा यशवंतराव.
ते आप्पाने भेटायला बोलवलंय.
हम्म.
कशाला बोलवलं असेल?
ए नाम्या, तू जरा आज जा. अरे टरकलाय तुला त्यो, बरबाद करून टाकलो तो पार त्याला. हो. <laughs> तुझ्या तोंडात पैसे कोंबायला बोलवत असन, पैसे घेऊन आनंदात राय, नाहीतर माझ्या संग जीव धोक्यात घाल. तुझं तू ठरव भो. हो. हा, अरे मंत्रीपदच धोक्यात आणलंस त्याच, चूड लावला पार त्याला तो.
<laughs>
हो वाघोबा. <laughs>
तुम्ही असताना मला कसली भीती भाऊ. <laughs>
याला म्हणते विश्वास.
हम्म.
अरे मी आयल्या का घाबरू नकोस, बिंदास जायचं.
हा हा
बघू पुढचं पुढं मी बोलतो आप्पाशी.
हम्म.
आता डायरेक्ट घरी जा, आधी मध्ये कुठं जाऊ नको.
बर,
पैसे पाहिजेत का रे बाळा?
नाही आहेत. <laughs>
ऐ वा गोबा, काही लागलं तर सांग रे.
चले नाम्या.
पा, मंत्रीपद मिळवलं तुम्ही खरं हो, पण सगळं डुसमळून गेलं पा. <laughs> नाही नाही, ज्याची आपल्या मतदारसंघावर पकड नाही त्याला कशाला ठेवतील ते? हो, आता तुम्हाला मतदारसंघावर पकड ठेवायला माझी आणि माझ्या पोरांची गरज आहे, ध्यानात धरा आप्पा. हो.
मला यशवंता पाहिजे.
यशवंता काय आलं त्याच्या माग लागला आप्पा?
हम्म.
चांगलं पोरग आहे ते, पुढं माग कामाला येईल ते. हो,
दहशतच नाही राहिली मतदारसंघावर तर काय राजकारण करणार आम्ही? उद्या कुठलंही शेंबडपोर उठेल आणि आमच्या विरुद्ध धाडस करेल. मला त्या यशवंताचा जीव पाहिजे बस.
एका मागणीच्या बदल्यात यशवंताचा पाय सुद्धा देत नसतो मी आप्पा. हो.
त्याच्या जीवाच्या बदल्यात काय पाहिजे ते बोल.
ठीक आहे, तुम्हाला जर यशवंता पाहिजे असन तर काही माझ्या मागण्या मान्य करावं लागत्या. हे बघा, ही यादी आहे. या जर मान्य केल्या तर मग मी यशवंताला देतो तुम्हाला. हो नाही, आपल्याला काय दोनशे पोरं आहेत माझ्याकडं, नवीन वाघ तयार करता येईल. हो <laughs> हो,
पक्का निघालास रे अंबादास.
घेऊन टाका तुम्हाला यशवंता दिला. <laughs>